ब्लॅकबेरीजच्या वतीने पुणे येथील दालनामध्ये हांगझू 2022 आशियाई पॅरा गेम्समधील भारतीय विजेत्यांचा सत्कार. पदके मिळवून देणाऱ्या विजेत्यांसाठी ब्रँडने तयार केले विशेष पोशाख. 22 ते 28 ऑक्टोबर 2023 दरम्यान हांगझू येथे नुकत्याच पार पडलेल्या चौथ्या आशियाई पॅरा गेम्समध्ये सर्वोत्तम कामगिरी करीत पदके प्राप्त करणाऱ्या खेळाडूंना ब्लॅकबेरीजच्या वतीने पुण्यातील आपल्या भव्य दालनामध्ये सन्मानित करण्यात आले. यावेळी विविध खेळामध्ये पदके प्राप्त करणाऱ्या खेळाडूंसाठी ब्लॅकबेरीजच्या वतीने बनवल्या गेलेला विशेष पोशाख देखील सादर करण्यात आला. पुरुषांच्या कपड्यांचा महत्त्वाकांक्षी भारतीय ब्रँड असलेल्या ब्लॅकबेरीजने कीप रायझिंगच्या प्रेरणादायी मूल्यांचा स्वीकार करत चौथ्या आशियाई पॅरा गेम्ससाठी समारंभाचे अधिकृत भागीदार म्हणून पॅरालिम्पिक कमिटी ऑफ इंडियासोबतच्या भागीदारी केली होती. या भव्य क्रीडा सोहळ्यामध्ये भारतीय खेळाडूंनी तब्बल 29 सुवर्ण, 31 रौप्य आणि 51 कांस्य अशी 111 पदके जिंकून देशाची मान उंचावली होती. याप्रसंगी लांब उडीमध्ये सुवर्णपदक पटकावणारे सोलाईराज धर्मराज, सीटेड शॉटपुटमध्ये रौप्यपदक मिळवणारे सोमन राणा, पुरुषांच्या 400 मीटर शर्यतीमध्ये रौप्यपदक प्राप्त करणारे अजय कुमार, तिरंदाजीमध्ये रौप्यपदक मिळवणारे सूरज सिंह, उंच उडीमध्ये कांस्यपदक प्राप्त करणारे उन्नी रेणू, F57 shot put प्रकारामध्ये कांस्यपदक पटकावणारे होकाटो सेमा, नौकानयन प्रकारामध्ये रौप्यपदक प्राप्त करणारे के नारायणा यांना सन्मानित करण्यात आले. ही कामगिरी आणि आपल्या भागीदारीबद्दल बोलताना ब्लॅकबेरीजचे सहसंस्थापक आणि संचालक नितीन मोहन म्हणाले की, आम्हाला या विजेत्यांचा सार्थ अभिमान वाटतो. त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून मात करीत विजयश्री खेचून आणली आणि देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर सन्मान प्राप्त करून दिला. सर्व बिकट परिस्थितीविरुद्ध जाऊन यशस्वी होण्यासाठी या खेळाडूंचे कठोर परिश्रम, दृढनिश्चय आणि अतूट वृत्तीबद्दल त्यांनी जगभरातील लोकांकडून आदर मिळवला आणि प्रशंसेस पात्र ठरले. आम्ही या खेळाडूंचे कौतुक करतो. या प्रसंगी सन्मानित करण्यात आलेल्या आशियाई पॅरा गेम्समधील खेळाडूंनी आपले अनुभव कथन केले व भविष्यातील त्यांच्या योजनांविषयी माहिती दिली.
मैं अपने एथलीट्स को भी यही बोलता हूँ और जब भी मैं किसी, चाहे वो पैरा स्पोर्ट्समैन हो, चाहे एबल बॉडीड स्पोर्ट्समैन हो, मैं यही बोलता हूँ कि खुद को कर बुलंद इतना कि खुदा बंदे खुद से पूछे कि बता तेरी रजा क्या है. तो और हमारा आर्मी में मोटो ये रहता है, the more you sweat in peace, the less you bleed in war. जितनी आप मेहनत ट्रेनिंग के दौरान करेंगे, उतना ही आपको कंपटीशन में या लड़ाई के मैदान में उतना ही अच्छा रिजल्ट मिलेगा. And there is no shortcut to success. आपको हमेशा मेहनत करते रहना है.
And despite इन लोगों को सबको आपने इनकी स्टोरी सुनी है, सबका सुना है कि कोई 20 साल का था, कोई 25 साल का था, कोई रोड एक्सीडेंट केस है, ज़्यादातर माइन ब्लास्ट केसेस है। तो जब इंडिविजुअल अपना नौकरी पकड़ ली है, लाइन पकड़ ली है, उसके बाद उसको ट्रेजेडी से सामना करना पड़ रहा है, जैसे ट्रेजिक एंड और ट्रेजिक ब्रेक, उसके बाद उभर के आना और उसके बाद फिर किसी एक और चीज में एलीटनेस को अटेन करना, it is not a very small thing to achieve. And like I you know the Keep Rising sign is right there in front of me, and that is what I keep telling them कि जब भी जाओ, जहां भी जाओ, अपना पर्सनल बेस्ट दो और मेडल अपने आप आपके गले में आए। तो that is what I keep telling them.